नमस्कार, मी कोमल आणि फार दिवसानंतर मी आज व्लॉग करत आहे. तर व्लॉग करण्याचं कारण म्हणजे मी चालले आहे फिरायला. एक दिवसाची ट्रिप आहे. मी मम्मीसोबत चाललेली आहे आणि तुम्ही पण माझ्यासोबत चला, तर बघूयात.
लांबच्या प्रवासाला जायचं असेल किंवा शुभ कार्य करायचं असेल तर आधी आपण पूजा करतो, तर आम्ही पण इथं तेच करत आहे.
सगळे सगळे चला, ते एक फोटो घेऊया आणि मग जाऊयात जाऊयात. टाका हे टाका टाका तिथे जाऊन.
गाण्यांच्या भेंड्या खेळत आम्ही आमचा प्रवास सुरू केलेला आहे.
तेरा मुझसे हे पे झाला काय हे? चुकलं गाणं, चुकलं गाणं, चुकलं गाणं.
पहिला गाडीतून उतरलो ते आधी पेटपूजा करून घेतलो. आधी पोटोबा मग विठोबा आम्ही केलेला आहे. तर पहिला स्टॉप आमचा रेड्डीचा गणपती आहे. आज संकष्टी पण आहे, त्यामुळे सुरुवात बाप्पाच्या दर्शनानंच घ्यावं म्हणून आम्ही पहिल्यांदा रेड्डीच्या गणपती बाप्पाला आलेलो आहे.
आता आम्ही पोचलेलो आहे रेड्डीच्या नवसाला पावणाऱ्या गणपतीला आणि आज योगायोगानं संकष्टी आहे, तर चला दर्शन घेऊया.
थोडक्यात मंदिराचा इतिहास जाणून घेऊया. 18 एप्रिल 1976 रोजी सदानंद कांबळे या व्यक्तींचा डंपर या ठिकाणी अडकला. खूप प्रयत्नानंतर सुद्धा डंपर काय निघेना म्हणून ते घरी परतले आणि झोपी गेले. स्वयं रेड्डीचा गणपती त्यांच्या स्वप्नात येऊन साक्षात दिला की जिथे तुझा डंपर अडकला आहे तेथेच मी आहे, तू माती खण आणि मला बाहेर काढ. ही गोष्ट गावकऱ्यांना समजताच त्यांनी माती खणायला घेतली आणि साक्षात मूर्ती सापडली.
आणि इथे सरळ मंदिर. आता आम्ही जायलो समुद्राकडे दर्शन घेऊन. सगळी गेलेले पुढं आणि मी आहे मागे. बरोबर गणपतीच्या समोर समुद्र किनारा आहे, तिकडे सगळी चाललेले आहे आणि मी पण चाललेली आहे. हा मी तर ही बघा किती मजा. अन्वी कसं आहे? अरे
इथे थोडं फोटो काढले, रील केले आणि थोडी मजा मस्ती केली. समुद्राचा खळखळणारा आवाज मनाला शांतता देऊन गेला. आणि निघताना इथं एक ड्रोन शूट चालू होतं. रेड्डीच्या बापाचं दर्शन घेऊन आम्ही थेट आलो यशवंतगड किल्ला बघण्यासाठी. यशवंतगड हे महाराष्ट्रातील एकाच नावाच्या दोन किल्ल्यांना संदर्भित करते. एक रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर खाडीजवळ असलेला द्वीप किल्ला आणि दुसरा रेड्डी सिंधुदुर्ग येथे असलेला किल्ला. राजापूरजवळील किल्ला रत्नागिरीमध्ये आहे, तर रेड्डी किल्ला महाराष्ट्र गोवा सीमेवर तेरेखोल खाडीच्या उत्तरेला आहे.
भरपूर ऊन आहे. ही बघा आमची चिल्लर पार्टी कुठे गेली? चिल्लर पार्टी दिसत ना झाल्या. चलो. अरे हे छान आहे. ही आहे भुयार, इकडून पण जाता येते. हे बघा, हे बघा, हे बघा यांची मजा बघा. थंड वाटायला ना. या किल्ल्यांची अवस्था बघा आपल्या. अन्वी, अन्वी सावकाश. जय.
जय शिवाजी, जय शिवाजी. वाव. मुला आता यशवंतगडावरती आहे आणि व्ह्यू मागचा इतका सुंदर आहे. मला वाटलं की मी आयलंडवर आलेलो आहे. इतका भारी म्हणजे एक नंबर आहे. आणि आम्ही आता गडावर आहे आणि गडावरून हा सगळा व्ह्यू बघायलोय. पाहण्यासारखा व्ह्यू आहे. तुम्ही पण नक्की या, वन डे ट्रिप होते. आणि आता मी खाली चाललेलो आहे. हा आपला ध्वज भगवा. सगळे गेलेले आहेत पुढं. वरून उन्हाचा कडकडा तर अफाट आहे, काय सांगता येणार नाही. एवढं ऊन आहे, भरपूर ऊन आहे. पुढं गेलेले आहेत मेंबर आणि मी मागे राहिलेले आहे शूट करायला. आणि शूट करता करता मला खरोखर माझ्या अंगाला ना किसूरकिडा लागला आणि तो पण एवढा एवढा मोठा होता, एवढा असा मोठा. बापरे, माझी हालत बेकार झाली, कारण इतके आता खाज उठाले अंगाला आणि काटे एवढे लागलेले मला भरपूर म्हणजे भरपूर. तेव्हा सगळी दाखवायला आमचे ड्रायव्हर काका. आणि मी तुम्हाला दाखवतो एवढा मोठा किसरुगडा. हालत माझी बेकार झालेली आहे. तर आले आले सगळी फोटोच्या नादात लागलेली आहेत. का सुंदर किल्ल्याला, वा बापरे, काहीतरी असेल म्हणून भीती वाटते पहिल्यांदाच. इकडं बघा, ही बहुतेक विहीर होती का काय माहीत. आत्ता आपल्या गड किल्ल्यांची अवस्था बघा काय झालेली आहे. चला इथून जाऊ, बाहेर पडू. फोटोशूटच्या नादात लागलेले आहेत. आणि बघा माझी पिल्ली बघा.
केला असतं बघा. त्यांचं निरीक्षण कसं असेल.
आणि मी काय करायलीस? पत्ते तोडालीस काय लावून घे. हा इकडून असा हॉल टाईप आहे. आणि इथं काय आहे? इथे काय आहे पिला? हे बघ आतमध्ये सभागृह होता का काय माहीत. हा काय होतं इथे मला? सुंदर आहे. वाव,
याम.
इकडून हा होय, चला इकडून जाऊया, चला इकडून वाटा पिला. हे काय, ये बघूया आहे वाट इथून. दरबारगृह असणार. चलो आहे ग, हे बघ किती मोठा किल्ला आहे बा, आतनं सगळं बघायला गेलं तर. हे काय, वाव, इथे तुळस कट्टा पण आहे. हे बघ, ही बघ तुळस कट्टा, वाव. ही काय जाता येते.
किल्ल्याची सुरुवात कुठून झाली आणि शेवट कुठं आहे मला काहीच समजेना, इतका मोठा किल्ला आहे. पूर्वी इथं तेल काढत होते म्हणे, घना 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 का काय म्हणतात काय माहीत. तुम्हाला जर माहीत असेल तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा.
दमली माझी मुलगी म्हणे. सेकंड समुद्र, पण आम्ही ते भिजणार नाही, फोर्थला जाणार आहे. ही सगळे एन्जॉय करायला चिल्लर पार्टी ते सगळे आहेत आणि ह्यांना ओढून काढले बाहेर. हे बघा अक्षरशः मस्त आहे समुद्र, वाव एक नंबर आहे. पाणी पूर्ण निळं आहे, इतकं सुंदर आहे. वाव, चलो आगे.
गोवा महाराष्ट्र बाउंड्रीवर केरी हे गाव आहे, तिथं आम्ही आहे. आता ह्याला काय म्हणतात एवढं मला काय माहीत नाही, तुम्हाला जर माहीत असेल तर मला नक्की सांगा. यातून आम्ही त्या किनाऱ्यावरती जाणार आहे.
हे आमची ट्रॅक्स काय करा.
आता तसं बघायला गेलं गोव्यामध्ये फॉरेनरचा ढीगच पडलेला असतोय. त्यात एक फॉरेनर आम्हाला भेटली, त्यात माझं तोडकं मोडकं इंग्लिश बघा कसं बोलतोय ते.
Scotland. Where are you from?
I'm from the Chandigarh.
Okay. Are you going to Goa? Yeah, for holiday?
Yeah.
Yeah, me too.
What your name?
Antia.
Aditya.
Yes. What is your name?
Komal. Komal.
Komal. Komal.
गावाकडची माणसं जर गेली आणि त्यात जर फॉरेनर भेटलं तर खुळी बावरीच होत्या. त्यातलाच हा प्रकार झालेला आहे.
ही बघा, या सगळ्यांनी आमची फॉरेनची पाटणी कुठे गेली? तुझ्यासोबत सगळ्यांनी फोटो काढून घेतले.
तसे साप आपण भरपूरच बघतोय, पण समुद्रातला साप बघण्याचा योग पण आज आला.
समुद्री साप, समुद्री साप.
जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला तर शेअर, कमेंट आणि फॉलो करायला विसरू नका. आणि पार्ट 2 लवकरच येणार आहे, टू बी कंटिन्यू. तोपर्यंत बाय.